नमस्कार, Lighthouse Foundation वेद व्यक्तित्वाचा या कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. Lighthouse Foundationच्या वतीनं वेगवेगळ्या क्षेत्रातील उल्लेखनीय काम करणाऱ्या व्यक्तींच्या मुलाखती आम्ही घेत असतोय आणि या मुलाखतींना लोकांच्याकडून भरघोस असा प्रतिसाद मिळतोय. या प्रतिसादाबद्दल सर्वांचे मनापासून आभार. आज देखील आगळ्या वेगळ्या क्षेत्रात काम करणाऱ्या व्यक्तीची मुलाखत आज आपण घेतोय. महाराष्ट्रातील लोककला म्हणजे तमाशा. ही तमाशा कला जिवंत ठेवण्याचं काम हे तमाशा कलावंत करतायत आणि आज कोल्हापूर जिल्ह्यातील एका तरसंबळे गावातील शाहिराची मुलाखत घेण्यासाठी मी इथं आलेलो आहे. तर तमाशा कलावंत शाहीर समाधान कांबळे यांनी कोल्हापूर जिल्ह्यातील ही तमाशा कला जिवंत ठेवण्याचं काम केलेलं आहे. तर Lighthouse Foundation वेद व्यक्तित्वाचा या कार्यक्रमामध्ये मी तमाशा कलावंत शाहीर समाधान कांबळे यांचं सहर्ष सहर्ष असं स्वागत करतो.
धन्यवाद सर.
धन्यवाद, आपण वेळ दिलात, त्याचबरोबर मुलाखतीला तयार झाला याबद्दल मनापासून आभार. तर सर मला सांगा, ही जी काही कला आहे तमाशा कला आजकाल लोप पावत चालली आहे, पण तुम्ही जिवंत ठेवण्याचं काम केलं या महाराष्ट्राच्या किंवा या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये ही कला जिवंत ठेवण्यासाठी तुम्ही आजपर्यंत काम करताय. तर मला सांगा, या कलेकडे तुम्ही कसं काय वळलात, काय सांगाल?
बरोबर सर, सुरुवातीपासूनच आमच्या घरात कलेचा वारसा आहे.
हं.
आमचे आजोबा लक्ष्मण केदारे कांबळे तमाशामध्ये होते, सरदार काम करत होते.
हां. हां.
पुढं वडील नाटक वगैरे, तीनांकी नाटकं वगैरे करायचे.
हं, हं.
भेदिक शायरीचा परंपरा, भजनाची परंपरा.
हां, हां.
या कारणामुळंच लहानपणापासूनच स्वराचं ज्ञान माझ्या कानावर निघत गेलं आणि तेव्हापासूनच मला कलेचं ज्ञान उमगत व्हायला लागलं.
हं, हं. बरोबर.
थोडं थोडं पुढं जात असताना लोकांचे भजनं बघणं, सोंगे भजन बघणं, या माध्यमातून यात्रा जत्राचा तमाशा बघायचा आणि तेव्हापासूनच तमाशाचं खरं अट्रॅक्शन मला सुरू झालं.
हां. हं. हं.
मला सुद्धा वाटायचं बाबा या तमाशात जाऊन स्टेजवर आपण काम करावं आणि भगवंताने ते मला साकार झालेलं माझ्या नशिबामध्ये स्वप्न आहे.
हां, हां. बरोबर, बरोबर.
आणि अशा या लहानपणापासून कले आवड असल्यामुळेच मी या कलेकडे ओढला गेलो.
म्हणजे घरापासूनच ही कला तुम्हाला अनुभव.
घरापासूनच अनुवंशिकता आहे आमच्यामध्ये, आजोबापासून, वडिलांच्या पासून आता तिसरी पिढी माझ्याकडे आहे.
बरोबर. वंश परंपरागतच. बरोबर.
ते भेदिक शायरी म्हणा, भजन, तमाशा आहे आमच्या अनुवंशिकतेमध्ये.
हां, हां, हां. हं, हं. बरोबर. Okay, okay. खूपच छान. तर दुसरा असा प्रश्न होता की आजच्या तरुणांना म्हणजे ही तमाशा कला काय आहे हे अजून माहिती नाही, तर या कलेविषयी तुम्ही काय सांगाल? म्हणजे कसं आहे नेमकं, काय आहे तमाशा कला, त्याविषयी सांगा, थोडक्यात सांगा.
तमाशाचा अर्थ काय? तात्विक आणि मार्मिक शास्त्र.
हं, हं.
तात्विक आणि मार्मिक शास्त्र याला बांधील घटना नसते.
मार्मिक. हं.
आज तमाशा कलावंत हा समोरची व्यक्ती काय बघतो, बोलते, त्याच्यावर आपण उत्तर द्यायचं असतं, म्हणजे तिची बुद्धी शार्प पाहिजे.
बरोबर.
म्हणून तात्विक आणि मार्मिक शास्त्र याला म्हटलं जातं तमाशाला.
बरोबर.
तर तमाशामध्ये काय होतंय, हा तमाशा आजकालचा नाही, तमाशा पूर्वीपासूनच आहे.
बरोबर.
तमाशा त्याला गणामध्ये एक म्हटलंय, लवकर यावे सिद्ध गणेशा आतून कीर्तन वरून तमाशा.
बरोबर.
कारण तमाशा हा कीर्तनाचा भाग आहे, पण आपण बघणाऱ्या लोकांनी त्याला वेगळं काम दिलं.
हं. बरोबर.
त्यामुळे तमाशा पूर्वीपासून संतांच्या घरचा तमाशा आहे. या तमाशामध्ये तीन भाग आहेत.
हं.
पहिला भाग आहे तो गणगवळण, त्यामध्ये गण म्हटला जातो, गवळण होते म्हणजे भगवंताचं नामस्मरण केलं जातं.
हं. हं. बरं.
दुसऱ्यामध्ये येते बतावणी, रंगबाजी ज्याला म्हटलं जातं.
हं. हं.
त्यामध्ये सुरुवातीला तात्याबापू, तात्याबापू घेऊन मग गाणी व्हरायटी चालू होते, लावण्या वगैरे.
हं.
आणि तिसरा भाग म्हणजे वगनाट्याचा नाटक स्वरूपात, राजाप्रधानचा असेल, सामाजिक असेल, ऐतिहासिक असेल, अशा प्रकारे तीन भागामध्ये याचं विभाजन केलेलं आहे या तमाशा कलेचं.
बरोबर. बरोबर. बरोबर, बरोबर. बरोबर.
आणि तशी बघण्यासारखी कला आहे, चांगली कला आहे.
हां. बरोबर. तर अशा पद्धतीनं तुम्ही लोकांचं प्रबोधन, त्या प्रबोधन आणि मनोरंजन केलं जातं त्यामध्ये.
प्रबोधन, हा त्यातूनच हा समाज करमणुकीबरोबरच समाज प्रबोधन कसं होईल हे तमाशगीराचं काम आहे, शायराचं काम आहे.
हां, प्रबोधन. बरोबर.
आणि ती करतो आम्ही, निश्चित करतो.
बरोबर, बरोबर. निश्चित. तर एखादा चुटका आमच्या श्रोत्यांच्यासाठी.
ठीक आहे, गण सुरुवातीला गण तुम्हाला म्हणून दाखवतो मी.
हां. हां.
गण लवकर यावे सिद्ध गणेशा, आतून कीर्तना वरून तमाशा, लवकर यावे सिद्ध गणेशा, आतून कीर्तन वरून तमाशा. हे दोन पद आहे.
<chuckles> बरोबर. ओके. खूप छान. तर मला पुढचा असा प्रश्न विचारायचा होता तुम्हाला.
नंतर दुसरा एक सर तुम्हाला सांगतो गण आहे.
हां, हां, हां.
आज आम्ही नमिला पुत्र गौरीचा, मान मिळविला छत्र चौरीचा, मंडप सजला नवरा नवरीचा, मंडप सजला नवरा नवरीचा, दिवा लाविला चंद्र सूर्याचा, नवलक्ष तारा घाली तो फेरा, मेरू भवत तिला रात्रीचा. गण गण हा ते भगवंताच नाम असं म्हणलं एक भगवंता हे आमचं सुरू असणाऱ्या कार्यक्रमामध्ये तो आशीर्वाद द्यायसाठी यायचं आणि त्यामध्ये प्रत्येक ठिकाणी भगवंताचा उल्लेख केला जातो.
बरोबर. बरोबर. बरोबर.
असा हा गण असतो. गणानंतर येते ती गवळण.
हं.
गवळण येते, बाजारला जाणारे गवळणी असतात आणि त्या गवळणीला अडवण्यासाठी कृष्ण येतो आणि कृष्णाचा थांबा विचारतो त्यांना.
हं. हं, हं.
तो देव बाबा तू थांबवणार आम्हाला कोण आहेस? इथनं बघा आम्हाला थांबा कोणी म्हटलं नाही.
हं, हं.
ते म्हणजे देव आहे. मग थोडे टिंगली खातात.
हं.
भगवंताला म्हटलं जातं देवाला, हे बाबा तू कोण आहेस?
हं.
देव म्हटलं तू अजिंक्य देव आहेस, रमेश देव आहेस का कोण आहेस?
हं, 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 हं.
अगं तो देव नव्हे की ज्यांनी सृष्टी निर्माण केली तो निर्माण करता आहे मी.
<chuckles> बरोबर. हां. हं, हं. बरोबर.
म्हणजे सृष्टी निर्माण करतायस मग तुम्ही बरोबर आहे का बाई, निरमा वॉशिंग पावडरवाला आहेस वाटतं.
<laughs> बरोबर.
अशा पद्धतीने थोडीफार ती टिंगल केली जाते. पण भगवंताला भक्तजन सारखे असतात.
बरोबर. बरोबर.
मग तो म्हटलं खरोखर तुम्हाला मी ओळखलो नाही.
हं, हं.
अगं यासाठी काय पाहिजे? सद्गुरू वाचून सापडेना सुई, धरावे ती पाय आधी आधी. त्या सद्गुरूला शरण गेल्याशिवाय तुला भगवंत दिसणार नाही. प्रत्येक ठिकाणी ठाई ठाई भगवंत आहे, पण तो जाणला पाहिजे माणसाने. आणि तेव्हा भगवंताने ओळख सांगायला सुरुवात केली. वसुदेवम सुतम देवम कृष्ण चानुरमर्दनम, वसुदेवम सुतम देवम कृष्ण चानुरमर्दनम, देवकी परमानंदनम कृष्ण वंदे मी जगतगुरु. कुंजवनी हरी मी चारतो धेनू, नाचती गोपाल हरी वाजवी वेणू गवळणे अशा सगळ्या स्वरूपामध्ये मी आहे. आणि त्यावेळी भगवंताला पटलं की तू बघा, मग खरं जर तुम्हाला मार्ग सोपवायचा असेल, बंद करायचं म्हणजे मार्गातून जायचं असेल तर तुम्ही भगवंताची भक्ती केली पाहिजे. आणि ती भगवंताची भक्ती करता तिथे गणगवळण संपते, असं स्वरूप आहे.
अरे वाह! खूपच छान. खूप बरं वाटलं <chuckles> हे ऐकून.
<laughs>
तर मला पुढचा असा प्रश्न विचारायचा आहे, की आज या कलावंतासमोर म्हणजे जे काही तमाशा कलावंत आहेत, त्या कलावंताच्या समोर कोणती आव्हानं आहेत असं तुम्हाला वाटतंय?
आज हे बघा, पूर्वीचा तमाशा डफ ढोलकीचा तमाशा होता. डफ ढोलकी वाजले की खेडेगावातला माझा श्रोता खडबडून जागा व्हायचा आणि त्याला कधी सकाळ झाली कळायचं नाही.
बरोबर.
पण आजचा श्रोता वर्ग वेगळ्या बाजूला कल्ला निघालाय, कारण हे आधुनिक कारण आहे, आधुनिकीकरण आहे.
बरोबर.
त्यामध्ये TV, mobile प्रत्येकाच्या घराघरात असल्यामुळं प्रत्यक्षात त्यांना प्रत्यक्ष जे जे त्यांना पाहिजे असतं ते बघायला ते मिळतं. त्यामुळे यात्रा जत्राचा तमाशा बघायला फारशी गर्दी होत नाही.
बरोबर, बरोबर.
आणि जसं टीव्हीला जसं चित्र दिसतं, टीव्हीला जसे नखरे केले जातात, त्याचप्रमाणे तमाशा सुद्धा व्हावं ही त्यांची अपेक्षा असते.
हं. बरोबर.
पण तमाशाची लावणी ही नकापासून त्या डोक्याच्या केसापर्यंत झाकलेली असते.
बरोबर.
ती शृंगारिक लावणी आहे, तिला मान नाही.
बरोबर. बरोबर.
पण टीव्हीवर अश्लील नृत्य करणाऱ्या लोकांना मान नाही. हा तमाशगीरांची मेन खंत आहे सर.
बरोबर. बरोबर आहे. बरोबर आहे. खरंच, खरं.
आणि यामुळे तमाशाला आज वाईट दिवस चाललेले आहेत. तमाशा तितकासा म्हणण्यासारखा राहिलेला नाही, कारण तमाशाकडे कल लोकांचा कमी झालेला आहे.
बरोबर. बरोबर. बरोबर आहे. नक्कीच. तर मला असं विचारायचं होतं, की आजचा जो काही तमाशा कलावंत आहे, त्याचबरोबर तमाशा कला आहे, ही जिवंत ठेवण्यासाठी काय करता येईल म्हणजे तुम्हाला काय वाटतंय?
हा, तमाशा कला जिवंत ठेवायची असेल सर, तर त्या तमाशाकडे पहिलं काम दिलं पाहिजे.
हं. बरोबर.
आज तमाशा 2 ते 3 महिने हा रोजीरोटीचा तमाशा यात्रा जत्रावर चालतो.
हं.
यात्रा जत्रा संपली की 10 महिने त्या तमाशगिराला काहीच काम नसतं.
बरं.
10 महिने एका एका घरामध्ये त्या तमाशगिराला एकेका टायमाला अन्न पाणी, चहा पाणी सुद्धा सर मिळत नाही. मग त्या तमाशगिराचा पोरगा जर तमाशात यायचा असेल तर होणारा हाल बघून तो तमाशात पाठवून देईल का?
बरोबर. नाहीच.
तर तसं त्या तमाशाला व्यासपीठ निर्माण केलं पाहिजे, त्या तमाशाला काम दिलं पाहिजे. आमची मागणी काय आहे, आम्हाला फुकट काय नको, तमाशा कलावंताला काम द्या.
बरोबर.
ही कला जर जिवंत लोककलेमध्ये तुम्ही आम्हाला घातले, लोककलावंत म्हणून तुम्ही आम्हाला देताय, लोककलावंताला काम द्या.
बरोबर. बरोबर.
नुसतं लोककलावंत म्हणून आम्हाला शिक्का नको आहे.
बरोबर, बरोबर.
खरोखर आम्हाला पुरस्कार, आता मी तुम्हाला सांगतो, दिल्लीचा मला पुरस्कार आहे सर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर फिलॉसॉफी पुरस्कार आहे मला.
हं, हं. अरे वाह! खूप छान.
तमाशा कोल्हापूर जिल्ह्यातला एकमेव सरदार आहे पुरस्कार घेणार आहे. आणि एक माझ्या पाठीमाग असणारे पुरस्कार सर आहेत.
अरे वाह! बरोबर.
पण एक एक प्रसंग असा येतो, ज्यावेळी घरात 2-2 दिवस चहा नसतो, त्यावेळी पुरस्कार बघून नुसतं दिवस काढायची पाळी येतात.
बरोबर.
मग अशा तमाशा कलावंताला पुढचा तमाशा कलावंत तयार व्हा म्हणून सांगणार नाही, कारण या तमाशाला रोजीरोटी नाही, धंदा नाही, धंदा नाही.
बरोबर. बरोबर. बरोबर.
त्यामुळं माणसाला आज काळाचा पैसा गरजेचा आहे, म्हणून त्याला व्यासपीठ पाहिजे, त्याला धंदा पाहिजे, तमाशाला काम पाहिजे.
बरोबर. बरोबर.
एखादा माल आपण उत्पन्न करतो, तो माल जर बाजारात खपला तरच त्याची घरची रोजीरोटी चालते. तर उत्पन्न केलेला माल जर बाजारात खपत नसेल, घरात नाश होत असेल, तर त्याचा काहीच उपयोग नाही सर.
बरोबर. बरोबर आहे.
त्यामुळं माझं काय मत आहे, तमाशा कलावंतांना काम पाहिजे तरच पुढची पिढी तयार होईल.
हं.
इकडे पुढची पिढी का होईना, एक तर तमाशाला काम नाही, त्यातून रोजच्या रोज धंदा नाही, त्यामुळे कोण इकडे येत नाही.
बरोबर. बरोबर.
कालांतराने सर तमाशा तमाशा बंद होईल आणि यूट्यूबलाच तमाशा बघायची पाळी, अशी परिस्थिती आहे.
हं, हं, हं. नक्कीच, नक्कीच. फार मोठी बरं, बरोबर.
आज कोल्हापूर जिल्ह्यात तुमच्या परिस्थिती सांगतो, हलगी, कोल्हापूर जिल्ह्याची हलगी संपलेली आहे.
बरोबर.
आता ढोलकी, ढोलकी म्हटलं की सुरेश कांडगावकर आणि केरबा कांबळे करंजपेनकर या दोन व्यक्ती आहेत.
बरोबर. हं. हं. बरोबर.
या दोन व्यक्तीच्या नंतर ढोलकी संपली.
बरोबर. बरोबर.
आणि सरदार म्हणून जो म्हणतो मी एकमेव, मी समाधान तरसंबळेकर या कोल्हापूर जिल्ह्यात एकमेव सरदार आहे.
हं. हां, हां. बरोबर.
माझ्या काळानंतर कोल्हापूर जिल्ह्यात म्हणजे आता आमच्या परिचयामध्ये तरी सरदार आतापर्यंत कोण स्टेजवर येईल किंवा सुरुवात तयार व्हायला लागलाय असं आमच्या परिचयात नाही.
बरं. बरोबर. बरोबर. असं. बरोबर, बरोबर.
त्यामुळे काही काळानंतर कोल्हापूर जिल्ह्याचा तमाशा संपतो का ही भीती वाटायला लागली.
येस, भीती वाटते. बरोबर.
तर भगवंताला आमची कळकळीची विनंती आहे, हा तमाशा संपू नये, हे तमाशाचं रोपटं असंच वाढलं पाहिजे.
बरोबर. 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 ही कला जिवंत राहिली पाहिजे.
ही कला जिवंत आणि खरोखर लोककला आहे, ही खरोखर लोककला आहे.
बरोबर आहे.
हे काय वरवर ज्ञान नाही.
बरोबर. महाराष्ट्रातील लोककला. बरोबर.
अहो, एखादा शेण करत असताना तुम्हाला पिक्चरला 10-10 रिटेक्ट घेतले जातात, पण आम्ही ऑन the spot स्टेजवर आम्हाला बोलायचं असतं, पुढचा माणूस काय बोलतो त्या पद्धतीने बोलायचं असतं.
बरोबर. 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 हां, हां. बरोबर आहे. लाईव्ह असते बरोबर.
त्यामुळे तमाशा कलावंत एवढा हुशार असता असून सुद्धा रोजीरोटीला मार झालेला आहे.
बरोबर. खरोखरच यासाठी बरोबर.
त्यामुळे तमाशा कलावंताची ही खंत आहे.
नक्कीच खरोखर ही खंत आहे तुमची. तर आजचा जो काही नवीन कलाकार आहे किंवा तमाशा कलेतील असेल किंवा इतरही क्षेत्रात जो काही कलावंत आहे, त्यासाठी तुम्ही काय संदेश द्याल?
इतर हे बघा, तमाशा कलावंत आता जर इकडे यायचं झालं तर मी मगाशी तुम्हाला म्हटलं, तमाशा ज्या माणसाला जिथं कामाचा मोबदला मिळतो, म्हणजे काम रेग्युलरली मिळत असेल तोच माणूस इकडे येणार, नाहीतर बिगर कामाच्या माणसाकडे नुसतं छंदिक म्हणून कोण येणार नाही.
बरोबर. बरोबर आहे. बरोबर आहे. नाहीतर येणार नाही. नाही, नाही. बरोबर.
छंद म्हणून त्यामध्ये जर प्रपंच जगवायचा असेल तर तिकडे कोण येणार.
बरोबर.
नवीन कलाकार इकडे जर त्याला काम मिळत नसेल तर कोणी येणार नाही.
बरोबर आहे. नक्कीच.
त्यामुळे त्याला पहिला त्या तमाशाला काम लावलं पाहिजे, काम पाहिजे काहीतरी.
बरोबर.
वर्षाचं 12 महिने काम पाहिजे किंवा 10 महिने तरी काम पाहिजे, तर 1-2 महिने माणसाला काम नसलं चालतंय.
बरोबर. बरोबर.
त्यामुळे तमाशाला काम द्यायला पाहिजे.
ओके, नक्कीच. खूप छान आपण आमच्यासोबत बोललात. नेमकी तमाशा कला कशी आहे, ती काय काम करते किंवा लोकांचं मनोरंजन कशा पद्धतीने केले जाते, तर या सगळ्या गोष्टी शाहिरांच्याकडून आम्हाला ऐकायला मिळाल्या. त्याचबरोबर नेमकी या कोल्हापूर जिल्ह्यातील तमाशा कला काय आहे, कलावंत कसा असावा, त्याचबरोबर तमाशा कला कशी असते, गण गवळण या सगळ्या गोष्टी सरांनी आम्हाला सांगितल्या. आणि खरोखरच तमाशा कलावंताची फार मोठी व्यथा आज आपल्याला पाहायला मिळते. खरोखरच ही लोप पावत चाललेली कला आहे. तर खऱ्या अर्थानं या कलेला जपणूक करणं आपल्या सर्व लोकांची जबाबदारी आहे. हा कलावंत जगला पाहिजे यासाठी खरोखरच प्रयत्नशील असणं गरजेचं आहे. तर पुन्हा एकदा शाहिरांचं मी आभार मानतो. इथं त्यांनी वेळ दिलास, त्याचबरोबर आणि बरेच अशी महत्त्वाची माहिती आम्हा सर्वांना दिली, त्याबद्दल मनापासून आभार. धन्यवाद.
धन्यवाद.
तर मला सांगा की तमाशा जी काही कला आहे, या कलेतून लोकप्रबोधनाचं एखादा चुटका आम्हाला म्हणून दाखवाल का?
चांगलं सर प्रश्न करला.
<chuckles>
खरोखर तमाशा समाज प्रबोधन करण्याचं काम आहे, शाहिराचं काम आहे ते समाज प्रबोधन करणं.
बरोबर. बरोबर.
ही लोककला जिवंत ठेवण्याचे समाजातला कलावंत, समाजातला नागरिक सुद्धा राहिला पाहिजे.
बरोबर. बरोबर.
त्यावेळी आम्ही सांगतो बाईला, ओ बाई नमस्कार, बाई तुमचा तमाशा आहे, पण माझ्या समाजासाठी तुम्ही काय देणार प्रबोधन?
हं. बरोबर.
म्हणजे तुम्ही विचारणार एवढं कोण आतो?
बरोबर.
तर बाई मी शाहीर आहे.
हां.
तर शाहीर तुम्ही काय प्रबोधन करताय?
बरोबर. बरोबर.
त्यावेळी मी सांगितलं, बाई 16व्या वर्षी शिवाजी राजांनी, 16व्या वर्षी शिवाजी राजांनी दूध भाताची शपथ घेऊन स्वराज्याची स्थापना केली. त्यावेळेचा माझा मावळा कसा होता?
बरोबर.
त्यावेळेचा माझा मावळा होता कसा? शिवरायाच्या काळातला माणसा रोज सकाळी लवकर उठे, शिवरायातल्या काळातला माणूस रोज सकाळी लवकर उठे, तोंड न धुता तलवार घेऊन शत्रूच्या मागे सुटे.
बरोबर.
अहो लढता लढता त्यांची गर्दन कटे, पण पिछे ना कभी अटे.
बरोबर. बरोबर.
त्यावेळेचा मावळा.
बरोबर.
बरं बाई, त्यावेळेचा मावळा वेगळा आणि आजचा माझा मावळा वेगळा आहे.
बरोबर. बरोबर.
आजचा माझा मावळा रोज सकाळी लवकर उठे, तोंड न धुता देशी दारूच्या अड्ड्यावर सुटे, उधार पिता पिता यांची चड्डी फिटे, पण पिछे ना कभी अटे. हाच माझा मावळा आहे.
बरोबर.
असं चाललंय बाई.
बरोबर.
हा भारताचा नागरिक आहे, हा सुज्ञ नागरिक उद्या त्यांच्या हातात भवितव्य आहे. हा सुज्ञ नागरिक व्यसनापासून बाजूला राहिला पाहिजे, त्यांना व्यसन नाही झडलं पाहिजे. अहो या दारूच्या जोडला काय आलं माहितीये का?
बरोबर.
गुटखा, मटका, गांजा असे अनेक प्रकार आले.
हं.
तर गुटख्याचा एक प्रकार मी सांगण्याचा प्रयत्न करतो तुम्हाला. आजकाल या भागात काय ना, दारू पिल्यानंतर अशी पोळी फोडायची, तोंडामध्ये टाकायची आणि वर प्याल्यानंतर वलई निघायची, हा एक प्रकार सुरुवात झाला.
हं.
म्हणून एका शायराने लिहिलेला आहे कवन, या पोरांना भलताच लागलाय चटका, या पोरांना भलताच लागलाय चटका, जर्दा सुपारी चुना घालून घोळून केलाय गुटखा, घोळून केलाय गुटखा ग, घोळून केलाय गुटखा, या पोरांना भलताच लागलाय चटका.
बरोबर. बरोबर.
अरे बाबा गुटखे चटका लागले खरं बरोबर आहे, पण काय झालं, काय झालं, काय? गुटखा खाऊन कैक जणाचे दात पडले आणि सडले, तरुणपणातच दिसतो म्हातारा दातही सर्व पडले. एक तास जेवायला लावतो चावत नाही तुकडा, चावत नाही तुकडा ग, चावत नाही तुकडा, या पोरांना भलताच लागलाय चटका. पुढं काय? बिडी सिगारेट गांजाचा भरपूर खाडी धूर, भरपूर खाडी धूर, दमा खोकला कॅन्सर असा घेऊन बसला आजार, पलंगावरती मोजित बसला मरणाची तो घटका, मरणाची तो घटका ग, मरणाची तो घटका, या पोराला भलताच लागलाय चटका, या पोराला भलताच लागलाय चटका. अशा प्रकारे वेगवेगळ्या स्वरूपाचं सर आम्ही प्रबोधन करत असतो. पण लोकांचे घ्यायचे किती, आम्ही देण्याचा प्रयत्न करतो, द्यायचे किती.
बरोबर. बरोबर.
एकदा एकदा काय झालं गाण्यातलं, एकाने मला विचारलं त्यावेळी, अहो तुमच्या घरामध्ये भांडण का झालं?
हं. हां. हं.
मग आमचे तिसंगीचे काही चांगले तज्ञ तमाशेगार त्यांच्याकडनं मी गाणं ऐकले होते. ते काय म्हटले, अरे बाबा माझ्या घरामध्ये लागलं भांडण म्हणले.
बरोबर.
तर काय झाले?
हं.
अहो बायको दारू उघडून घरातच गेला. तर का कवा नाही ते दारू पिलो आणि घरामध्ये गेलो.
हं, हं.
तर काय म्हटलं, माझ्या बायकोचं नाव म्हटलं उषा.
हं.
अग उषा ग, दारू उघड झाली माझी दशा, अग उषा ग, दारू उघड झाली माझी दशा, मला चढली दारूची नशा, मला चढली दारूची नशा ग, दारू उघड झाली माझी दशा. अरे बाबा अशा प्रकारे घरात भांडण, मग काय झालं? बायकोला म्हटलं मी पिणार नव्हतो कधी, चार चौघांनी घेतलाय मधी, हात भटवली हात भट्टी मागवली साधी, मग लागलो इश्काच्या नादी.
हं, हं.
मग काय केलं, पेऊन पेऊन बेजार झालो, फिरलो मी दाही दिशा, अगं फिरलो मी दाही दिशा ग, दारू उघड झाली माझी दशा. तर बंधून दारू पिऊ नका, दारू पिण्यामुळे असं माणसाला होतं. पण पुढं काय झालं, कशी बशी गाठली मी सडक, दोन पोरींना दिली या धडक, चार चौघांनी येऊन तडक, मारून बोंबील केला या कडक. पण काय केलं शेवट त्यांनी, मारून त्यांनीच मजला, मारून मारून उपडल्या माझ्या मिशा, अगं उपडल्या माझ्या मिशा ग, दारू उघड झाली माझी दशा. आणि मर्दा मित्राला मार खाऊन शेवटी घरात पैसे नाही, पोटात अन्न नाही, म्हणून काय मी काय केलं, मी तडक हाटीलात जाये, वडापावाचा नाश्ता घे, हाटीलवाला माझ्याकडं पाये, पैसे दिया ना खिशात नाही. मग त्याने बी मजला चोळून चोळून घासायला लावल्या बशा, अगं घासायला लावल्या बशा, अगं उषा ग, दारू उघड झाली माझी दशा. तर बाबांनो दारू पिल्यामुळे माणसाचं ह्यान होतंय. तेव्हा तुम्ही बोला का माझी परिस्थिती झाली आहे, बायकोन घरात घेतलं ना रात्रभर थंडीत कुडकुडून मारायला लागली, अशी परिस्थिती झाली.
बरोबर. हं, हं, हं.
अशा अशा प्रकारचे वेगवेगळे प्रबोधन आम्ही देत असतो सर, प्रबोधन देत असतो.
बरोबर आहे. खूप छान.
पण लोकांनी घ्यायचे किती, सगळे ताटं समोर तुमच्या वाढलेले असतात, तुम्ही तुमच्या पडकुतला किती लागते तेवढं घ्यायचं असते.
बरोबर. बरोबर.
अशा प्रकारे तमाशामध्ये प्रबोधन केलं जातं सर. तमाशा पारंपरिकरित्या आहे, बरोबर आहे, पण तमाशातलं लोकरंजनाबरोबर समाज प्रबोधन केलं जातं.
खूपच छान. बरोबर.
म्हणून तमाशा ही लोककला जिवंत राहिली पाहिजे.
बरोबर. बरोबर. खूपच छान. नक्कीच तमाशा कला ही जिवंत राहिली पाहिजे. धन्यवाद.